अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गुटकुले आयोजित मावळचे सौभाग्यवती हो हो मिनिस्टर. नमस्कार माऊली. हा, नको नको. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
स्वरा योगेश सावळे.
स्वरा येस.
योगेश सावळे.
या वहिनीसाठी एकदा टाळ्या वाजवा बरं. बघा, टाळ्या वाजवल्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचाऱ्याने असा चेहरा केला की जणू लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात जमा होणार आहेत. सगळ्या जणींना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं की 2000 रुपये रोख दंड आहे. तो सोडून कोणता पण उखाणा घ्या, ज्या उखाण्यात सुवर्णताईंचं बाळासाहेबांचं नाव असेल त्यांना लगेच बक्षीस माझ्याकडून. चलो बोला.
कडू कडू कारलं सासूबाईंना चारलं. योगेश रावांसोबत बघते मी, कटप्पाने बाहुबलीला का मारलं?
बिचारी तरी तिकडं बाहुबलीमध्ये गेली हो. या सगळ्यात हटके उखाणा, लगेच एक बक्षीस. रेडी? चलो चालू.
हंड्यावर हंडे.
हांडे पुन्हा येऊ द्या आणि नाव सांगा तुमचं. हांड्यावर हांडे सात, त्याच्यावर परात, हा परातील भात.
आरती प्रकाश ढोले. हंड्यावर हंडे सात, त्यावर होती परात. प्रकाशराव होते दारात, मी कशी जाऊ घरात?
सोनूचे पप्पा बाजूला सारखा सरळ चालत का तुम्हाला सोनू नाहीये? आहे ना? बोला.
भाग्यश्री सोमनाथ मशाले.
भाग्यश्री सोमनाथ पशारे. कधी झालंय तुमचं?
12 वर्ष झालं.
मी 10च्या आतल्या बोलवलं तरी म्हणलं कॅशेट जुनं वाटतंय. हे थांब थांब बघा, तरी म्हणलं कॅशेट जुनं वाटतंय हे. बोला. हा, उखाणा उखाणा येईल तो घ्या, घ्या वहिनी घ्या, वेळ नका घालू. हा,
शंकराच्या पिंडीला हार घालते वा,
मी महादेवाच्या नाही म्हणत बाई, शंकराची म्हणली. हा बरं, शंकराच्या
पिंडीला हार घालते वाकून, सोमनाथ नावाचे राव घेते.
तुमची मान कापून. हा जाऊ द्या बाई.
तुमची मान कशाला?
वहिनी सकमक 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 सकमक. साडी कुठून घेतली?
हा, देवगडमधून.
बर, छान आहे बरं का. येस, काय नाव तुमचं?
काजल विशाल वाजे.
काजल वाजे. पुढे?
काजल विशाल वाजे.
त्याच्या पुढे?
पुसाने. पुसाने.
बर, त्याच्या पुढे? पुढे का? हुलाला हुलाला. बापू स्क्रीनला बघू नको रे. हा बोला.
शिवरायांचे मावळे आम्ही, भगवे आमचे रक्त. विशालरावांचं नाव घेते सुवर्णताईंसाठी.
बात आहे, खूप सुंदर. या जी, काय परिचय आपला?
सॉरी.
नाम नाम काय आहे?
प्रतीक्षा राहुल वाजे.
बर, ह्या वाचे कोण आहे?
जाऊबाई.
मिळूनच जावा जाताना मग. पुढे पुढे
पुसाने. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर,
लावताना का लाईट गेली होती? हा, इतिहासाच्या पुस्तकाला
भूगोलाचं कवर, राहुल नावाचं नाव घेते मी त्यांची लवर.
जाऊ लोणावळ्याला फिरून या मग. काय कुछ ना कहो चुप ही रहो. काय नाव आहे वहिनी? पेन्सिल का लावली आहे मागं? ते काय
दांडी. दांडी.
दांडी? दाखवा दाखवा ना. दांडी लावली म्हणून त्यांनी. हा, काय नाव आहे?
अमृता नितीन जगदाळे.
लाजू नका, मी तुमचा भाऊ आहे, मोठ्याने बोला. उद्या मेल्यावर काय बरोबर ना? उद्या मेल्यावर काय बरोबर?
हो बरोबर.
10वा 13वा दोन आयटम आहे. हा बोला, जसं येईल तसं घ्या, बोला.
नाही येते. तुम्ही म्हणला तरी येते.
ये इकडं. वाटाण्याची केली भाजी, मी म्हणतो ना, म्हणा, वाटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
त्यात खोबरं घातले किसून किसून,
आमचे हे गेले रुसून, हे म्हणजे नाव घ्या नाही बिचारे, हे गेले रुसून, हा, आमचे हे गेले रुसून,
ते घेतले बा, आमचे हे गेले
आमचे हे गेले रुसून,
आमचे नितीनराव गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून. भाजीला भाजीला. काय नाव तुमचं?
सुजाता महेंद्र टिळे.
कुठं आला तुम्ही?
शिवणे.
शिव. माझा कार्यक्रम पाहता रोज डेली?
रोज डेली.
कुठं?
युट्यूबला.
इंस्टाग्राम नाही चालत तर चालवायची गरज नाही, नुसतं बोटाने पळत येते.
नाही चालवत. पण मी इंस्टाग्राम खोललेलंच नाहीये.
नाही खोललं? बर, मग युट्यूबला.
नाही आवडत मिस्टरांना, नाही आवडत.
मी सुद्धा नाही खोललेलं.
आहे.
माझा मेहुणा चालवतो, माझं काहीच नाही. हा, पुढं नाव तुमचं?
सुजाता महेंद्र टिळे.
बर, उखाणा.
गणपतीच्या नैवेद्याला मोदकाची गोडी, सुखी राहू दे गणपती बाप्पा, महेंद्र आणि सुजाताची जोडी.
स्मिता विजय महाजन.
बर, पुढे.
आडी भीम तडी भीम,
अडी भी तडी भी, हा, पुढं.
तडी भीमपर परात, परातवर कप, कपवर पडली कपात चहा, चहावर पडली माशी, विजय जाता काशी, मी धरते एकादशी.
बिचाऱ्याने एकादशी धरली आणि नवऱ्याला काशीला लावलंय. या, काय म्हणता? म्हणा काहीतरी. हा, हे थांबा, लय नका देऊ आज, का गॅस घुमतोय. हा, गोल्डन वरती लक्ष दे फक्त. मग शिवे देता. हा,
मृणाली मंगेश घारे.
बर, पुढे
डोणे.
पुढे.
दारात होती तुळस, तुळशीला घातलं पाणी, मंगेशरावांची मी सौभाग्याची राणी.
चेहरा क्या देख तेरा. या इकडे. काय नाव आहे?
अश्विनी विनोद वाघमारे.
अश्विनी विनोद वाघमारे. बर, पुढे.
आटे बुद्रुक.
ना, गावाचं नाव नका सांगू, उखाणा घ्या डायरेक्ट.
जाई जुईची फुले उमलतात संध्याकाळच्या वेळी, विनोदरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या घरी.
या, हा.
नम्रता सुनील शिंदे.
ओवळे ओवळे.
त्याच्या पुढे?
चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये मून.
चंद्राला मून. हा, आणि सूर्याला?
सुनील रावांचं नाव घेते, शिंदे या घराची सून.
येस, बोला.
दीपाली अक्षय केळे.
दीपाली अक्षय केळे.
मी राहणार शिंद्यांचे.
नाही, कुणीच गावाचं नाव नका सांगू, फक्त उखाणा घ्या. हा.
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा, अक्षयरावांचं नाव घेते, स्वामींपुढे ठेवते माथा.
त्यांचं नाव प्रकाश आहे का? मला कसं कळलं?
मला माहिती.
काय एवढं नाव गोंधलंय की पैसे घालवून. मी काय बागेश्वर धामाचा बाबा आहे? बघतो नाम बताता हूं, आ जाओ. हे तरी गेलं वाचलं बाई. ह्या नवरा कुठे गेला हेच माहित नाही. ए, देवा रे देवा. हा, पुढं?
पूजा प्रकाश आलगडे.
बरं, पुढे?
नदी किनारी वाचतो पवा उ ई उ.
हा कुठला? इकडे पुढे या. नदी किनारी काय?
वाचतो पवा उ ई उ. प्रकाश रावांचं नाव घेते घेते चंगळ्या बोले कू.
शेंगळ्या बोले उ ई उ, चंगळ्या बोले कू. अरे देवा.
चंगळ्या बोले कूचा आवाज ऐकून नदीवर पाणी पित होती गाय. प्रकाश रावांचं नाव घेते सचिन रस प्यायला ये माय.
माझ्या मित्राला फोन करून त्याची जान म्हणते काय, सचिन रस प्यायला ये माझ्या माय, रस प्यायला ये माझ्या माय, रस प्यायला ये माझ्या माय. काय बी इंस्टाग्रामला हाय वाटते बाबा. या वहिनी. हा.
ज्योती गणेश वाकोले.
हा उखाणा मी पहिल्यांदाच ऐकला. हा,
विसरले. रिमझिम जलधारा बरसतात धरतीच्या कलशात, गणेश रावांचं नाव घेते असू द्या लक्षात.
काय नाव तुमचं?
पूजा विशाल घारे.
ह्या पूजा घरे कोण आहे? ते वेगळे. हा, पुढं?
सावळा कृष्ण पावा वाजवतो वृंदावनात.
त्यांचा आ उ उ ई वाजवतोय. हा बाळ, हा जत्रेत फिरायला आला का? मम्मी हुडकतोयस? चेक करून घे जा कडपर्यंत, बघ चॅनल कुठलं चालू होत. हा, वृंदावनात.
सावळा कृष्ण पावा वाजवतो वृंदावनात, विशालरावांचं नाव घेते सुवर्णताई आणि बाळासाहेबांच्या मावळची सौभाग्यवती सोहळ्यात.
बोलो.
वृषाली विशाल चांदेकर. मावळ तालुक्यात आडले माझे गाव. गावात होती माडी, माडीवर घातली साडी, साडीला लावला चाप, सुरेशराव माझा बाप. दारात होती दारी, संतोषी माझी आई. पाण्याला जाते वाहून, दारा माझे मावळ.
हे सकाळपर्यंत सगळे नातेवाईक होतील ना? मावळण गवळण आत्या सासू एक कामाचं नाही, आका गाव मामाचा आणि एक नाही कामाचा. हा पुढं
पाण्यात होती नाव, रोहन माझा भाऊ.
भावाच्या हातात बत्ती, ते पती मी सौभाग्यवती.
समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती विशालराव.
हाय थोड्यात राहिले त्या, तुम्हाला पुढे घेतो. हा या वहिनी इंस्टाग्रामला आहेत का? इंस्टाग्रामला आहेत का?
आहे.
घरी गेले की नवऱ्याकडे मोबाईल द्या, डायरेक्ट बेडरूम मध्ये जा आणि एक व्हिडिओ बनवा. गुलाबी साडी आणि नुसते निशाणी
हर्षदा संजय चव्हाण.
हा पुढे
चांदीची जोडवी, लग्नाची खूण, संजय रावांचं नाव घेते चव्हाणांची सून.
एवढं
आहे ना, एक मुलगी आहे.
बायको बाजूला बाजू. हा काय नाव आहे?
शिवकन्या केतन घुटकुले.
बर पुढे
राम गेले वनवासाला सीता करते नवस. राम गेले वनवासाला सीता करते नवस.
टिंबटिंबांचं नाव घेते. आज एकादशीचा दिवस.
केतन रावांचं नाव घेते आज होम मिनिस्टरचा दिवस.
वहिनी मी तुमच्या भावासारखा आहे, एक विचारू?
विचार.
जेवले का? तसं नाही हो, तब्येत खराब नको व्हायला, वेळ होईल कार्यक्रमाला. बहिणीसारखी आहे माझ्या, मग माझी काळजी करायची कारण नाही का? खाऊन पिऊन राहायचं, पुढचं पुढं बघू. हा पुढं वहिनी.
दीपाली अमोल ओहाळ.
बरं ते एकदा असं करा ना, तुम्हाला माहिती आहे का? इकडे बघा, हे सिंगल खाली आलं ना, हे असं आलं असं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू. आणि ज्याने आयब्रो केले ना ते बिचारी तोंडाने नाही बोलत, अशी बोलते. त्यामध्ये हे सिंगल आहे. या हा
काचेच्या टेबलावर रुमाल ठेवते विणून, अमोलरावांचं नाव घेते जय भीम म्हणून.
हा या हा
साक्षी विकास केदारे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर.
त्यांनी केलं लग्नाचा आहेर,
विकासरावांनी दिला मला लग्नाचा आहेर.
सौभाग्याचा आहेर असतंय. वा छान दिसतंय तुम्ही.
काय नाव आहे?
सविता किरण वाळुंज.
बर, पुढे आगे.
रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण म्हणाले हास, किरणरावांचं नाव घेते. हा खास कार्यक्रम ठेवलेल्या नितीन दादा आणि सुवर्णाताई यांच्यासाठी खास.
बाळासाहेब नाव आहे त्यांचं. या बोला वहिनी, बरे आहेत का? का नाराज आहेत? हसा एकदा. लय हसली हो बिचारी. ए दादा, काय होईल बघा ना. रमेश रमेश नाव वापस. हा,
मोनिका सोमनाथ जगपराई.
मोनिका शानदार आहे. महाराजांचं नाव घेतल्यावर असं मस्त नजर ताट ठेवायची, कारण की महाराज आपलं दैवत आहे. 350 वर्षापूर्वी राजे जन्माला आले नसते ना, अंगणात तुळस नसती, मंदिरावर कळस नसता, माता माऊलीच्या डोळे पदर नसता आणि स्त्रियांबद्दल आदर नसता. म्हणून राजांचं नाव घेताना एकदम ताट नजरेत नजर मिळून बोलायचं, कारण की ते आपलं दैवत आहे. एकदम बिनधास्त टाईट उभा राहत, काय घाबरायचं कोणाला, एवढे जण आहेत की. हा, श्वास घ्या, लय नका घेऊ, जा चाल. वर बघा, बघा समोर.
श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे शान, सोमनाथरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा राखून मान.
मग महाराजांचं नाव घेताना एकदम अद्भुतच बोला.
पूनम विजय वैद्य.
ओके, पुढे
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साईबा.
सांगा तुम्ही कोणाचे आई बाबा?
विजयरावांचं नाव घेते बाळासाहेब यांच्या वाढदिवसाच्या दिवशी.
सपना मेडिकल चेक करून एक कुठं आहे ते यमक जुळलं नाही ना. अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे
साईबाबा. विजयरावांचं नाव घेते बाळासाहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी.
हे क्या कहा हे कहा, समोर बघा. अक्कलकोटचे स्वामी समर्थ. लाजू नका, घाबरू नका, उद्या मरायचंय, आजचा दिवस भारी आहे. ओके, अक्कलकोटचे हा समर्थ, शिर्डीचे साई आणि विजयरावांचं नाव घेते कुणाच्या आई?
स्वामी, रमाईची आई.
असा उखाणा आहे. काय कुठेही घुसमटलं होतं. या यस, किती वाजले? तुम्ही चालू करून दाखवा, मी 5000 रुपये देतो. ह्या सगळ्यांची ह्या सपनाची शपथ. दाखवा चालू करून. फक्त त्या टाइम दाखवा.
चार्जिंग संपली.
आदळा वितळा कशाला घातलंय? ज्याचं चालू असतंय का त्याच्या खाली लाईट लागते, ह्यांचं बंद आहे, बंद आहे लाईट, म्हणलं बंद पडलेलंच आहे, चार्जिंग नाही ते बंदच आहे बाबा.
चार्जिंग संपली.
बर या, कधी चालू होत हे?
आता येतो चालू होतं.
हा का, बर. पुढे
सौभाग्यवती रसिका मनीष लोहर.
श्री क्रांतीनाना मळेगावकर.
क्रिकेटच्या सामन्यात सचिनने मारला सिक्स, मनीष रावांना केलं मी साता जन्मासाठी.
कशात गुड्डीची मम्मी बरे का? का गुड्डी नाहीये? मग काय सोनू? हा, मग त्यालाच गुड्डी म्हणतात हो.
उदगीर.
काय करावं ह्यांना? हा, पुढं
आरती लोकेश बाबू. आरती लोकेश बाबू.
आरती.
लोकेश बाबू.
बर, पुढे.
काळे मणी तोडले, लाल मणी जोडले.
हा हा, लाल तोडले काळे जोडले, मग आई बाप सोडले. हा, बोला.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, लोकेश रावांसाठी आई बाप सोडले.
काशीला नेऊन सोडले मी बिचारी सांगायला लागली आहे. या, हा
स्वाती दत्तात्रय गरुड. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, दत्तात्रय रावांचं नाव घेते न्यू होम मिनिस्टरच्यासाठी.
या माऊली पुढे या. वहिनी बरे आहेत का?
बरी आहे.
बरं का, पार्लर आहे का तुमचं? काय कोर्स केलाय? फाउंडेशन बरोबर लागले हो. फाउंडेशन हल्ले की मेकअप खराब होतो, यांचं बरोबर बसले, छान मेकअप झालाय. काय नाव आहे तुमचं?
पूजा अक्षय अंकुश.
बर, पुढं.
चांदीच्या वाटीत सोन्याची अंगठी, अक्षयरावांचं नाव घेते, ते माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
कहो ना कहो. आगे.
प्राची साहिल अंकुश.
भाजीवाले केसावर भांडी. पुढे या, मोठ्यानं बोला.
प्राची साहिल अंकुश.
बर, पुढं.
भाजीत भाजी मेथी.
भाजीवाले म्हणून म्हणलं, भाजी भाजी
मेथीची, साहिल माझ्या प्रीतीची.
प्रीतीचा का प्रीतीची?
प्रीतीचा.
आणि भाजी भाजी मेथीचा होता का मग?
मेथीची.
ची म्हणलं कसं येईल पुढं? काय? तेरे चेहरे से नजर नहीं हटती, ना जाओ अब क्या. ते साडीच्या दुकानाबाहेर नाही का बाई असते? सिंदूर लगाए हो, कहाँ से हो?
बनारस.
बनारस. खाई के पान बनारस वाला भी खुल जाओ चल जाओ मिर्च ऐसा करे कमाल कर दे सबकी.
किनारे वाला.
हाँ, नाम तो बता.
सीमा शिवपूजन राज.
सीमा,
शिवपूजन राज.
सीमा,
शिवपूजन राजभर.
सीमा पूजाला बसली म्हणते का? सीमा राजभर.
राजभर.
और उनका नाम क्या है?
पूजन.
हाँ, और आपका?
सीमा.
और सरनेम?
राजभर.
और पूरा मिला के?
सीमा शिवपूजन राजभर.
हाँ, उखाना, उखाना.
क्या हिंदी बोलिए?
हो, थांबा हो तुम्ही, तुम्हाला काय येते का मेथीची भाजी का सांग. वहिनी, उखाण्याला हिंदीत काय म्हणतात? उखाण्याला,
नहीं.
Ukhane को हिंदी को?
नाम लो.
हाँ, नाम लो.
सीमा नाम है मेरा.
काय तुझे नावाचं?
शायरी बोल.
तू शायर है,
मैं तेरी शायरी.
तुझे मिलने को दिल करता है, तुझे मिलने को दिल करता है, मेरे साजना.
तू आशिक है.
अगं बाई, इन्होंने कैसा भाजी भाजी बीच में नवरे का नाम सब शायर हो ना शायरी. एक तर पळायला तर रस्ता आहे का? पळू पळू मारतील की ते नाहीये. उठा वहिनी, उखाण्याला हिंदीत काहीतरी वेगळं म्हणत असतील हो. तुम्ही जरा हुशार दिसताय. उखाना और पति का नाम लेने का रहता है, पति का नाम?
शिवपूजन राजभर.
अगं माझ्या आई, उखाण्यात घ्यायचा आहे, इधर कुछ इधर कुछ, मध्ये नवरे का नाम खतम खतम कर डालो. वहिनी, तुम्ही एखादा शिकवा. वहिनी, तुमचा शिकू ह्याला तुम्ही म्हणा.
लाल मणी तोडले, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, लाल मणी जोडले. लोकेश रावांसाठी, योगेश रावांसाठी.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. अगं बाई,
उनका नवरा वेगळा है, तुम्हारा तुम्हारे नवरे का.
अरे ओ योगेश तुम्ही नीट सांगा हो. हा,
लाल मणी तोडले, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, काळे मणी तोडले. लोकेश रावांसाठी.
शिवपूजन.
हा.
आई वडील सोडले. आई वडील सोडले.
आता बरोबर रस्त्यावरती गाडी आलेली आहे, नाही तर सगळे गाडीचे वाटेच लावून टाकले होते. हा. ए उनका अलग होता ही है, तुम्हारा तुम्हारा वो लगन का नवरा का नाव उठाने में जायला अवघड जाऊ दे. ठीक आहे. हा.
अरुणा कालिदास वाळू. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. कालिदास रावाने दिले सौभाग्याचा आहेर.
बाईचे पुरा कालिदास रावणी पैशाची वाला. तुम्हाला तुम अभी कुछ बोलो मत, घोटाळा होईगा.
दत्ता इनको सेंटर में ओ दत्ता के साथ उधर जाके उधर राइट इधर आओ, आओ पधारो. तिथं मध्ये उभं.
बाळाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त जमलो आपण आज.
ऐका ना, आधी नाव सांगा हो. लगेच आरतीचं ताट घेऊन उभं राहू नका. हा.
तुझ्या शिवाय बाळाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त जमलो आपण आज. विष्णुरावांचं नाव घेते. कांतीलाल भाऊ, तुम्ही आहे वहिनीसाठी खास.
त्याला जीवाला बसला खास. या. नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. एकदम मस्त.
वा वा, ते कसे आहेत?
खूप छान.
बर, दोघं मिळून कसे आहेत?
मस्त.
आणि पोरं कधी झाले?
2023.
न्यू न्यू, अच्छा, ताजं ताजं आहे अजून. पुढं
प्रियल प्रतिकेत कांबळे. मावळ तालुक्यात म्हसे माझे गाव. गावात होती माडी, माडीत नेसते साडी, साडीला लावला चाप. अर्जुन सोनवणे माझा बाप. दारात होती जाई, वैशाली माझी आई. पाण्याला गेली गवळण, सविंद्र माझी मावळण. पाण्यात होती नाव, यश माझा वाव. नावेत नव्हती बत्ती, प्रतिकेत रावांचं नाव घेते मी त्यांची सोबत.
शिक्षण किती झाले?
ग्रॅज्युएट.
नोकरीचं बघा ना, हे कुठे पाठ करत बसले? तिकडे आमच्या नावात नाही का? जा तिकडे आता. हा,
सोनाली अमोल गराडे.
काय म्हणले?
सोनाली अमोल गराडे.
गराडे
गराडे. गराडे.
गराडे. मग काय शिव्या देतो? बोला.
राजमाता जिजाऊ चालले असे माझे छत्रपती शिवाजी महाराज लाखाते. शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य आणि सौराष्ट्र. क्रांती नाना सोबत आणि सुवर्णाताई घोटकुले सोबत. सर्वांना जय महाराष्ट्र.
बाई बाळतुगडी वाटते बरं.
पदयावर पेंढर साडीचा मोर नाचला.